नमस्कार, स्वागत आहे आपलं Mandir Yatra with Nikuraj या चॅनलवरती. आज तुम्हाला एक असं गुपित सांगणार आहे जे तुम्ही पाळलं तर तुमचं नशीब खरंच तुमच्या बाजूने वळायला लागतं. कधीकधी आपलं आयुष्य जणू काही थांबल्यासारखं वाटतं. काम बिघडतात, पैशांचं टेन्शन, मनात बेचैनी, नशीबच आपल्या विरुद्ध असल्यासारखं वाटतं. पण आजचा हा व्हिडिओ तुमचे जीवन बदलू शकतो, कारण यात मी तुम्हाला सांगणार आहे रोज रात्री झोपण्यापूर्वी फक्त एकच वाक्य. होय, फक्त एकच वाक्य जे तुमची ऊर्जा, तुमची मनशक्ती आणि तुमच्या भोवतीचं नशीबही बदलून टाकतं. नशीब म्हणजे नेमकं काय? आपण कितीही परिश्रम केले तरी नशीब साथ देत नाही असं अनेकांना वाटतं. पण खरं नशीब हे बाहेरून नसतं, ते आपल्या मनातल्या विचारांमधून, आपल्या बोलण्यातून आणि आपल्या कंपनांमधून तयार होते. तुमच्या भावना तुमचं नशीब तयार करतात. तुमचे शब्द तुमचं नशीब बदलतात. हे वाक्य इतकं प्रभावी का आहे? आपण झोपेत जाताना ज्या मनस्थितीत असतो तीच मनस्थिती आपलं उद्याचं नशीब घडवते. झोपण्यापूर्वी मन शांत असेल तर जीवनही शांत होते. मन सकारात्मक असेल तर आयुष्यही सकारात्मक बनतं आणि त्यामुळेच हे एक वाक्य ऊर्जा बदलून टाकतं. ते जादुई वाक्य काय आहे? माझं नशीब माझ्या बाजूने आहे आणि उद्या माझ्यासाठीच आणखी चांगलं येत आहे. फक्त हे एक वाक्य रोज रात्री डोळे मिटून शांतपणे म्हणा. हे वाक्य म्हणताना काय घडतं? तुमच्या मनात शांतता येते, नकारात्मक कंपन दूर होतात, अवचेतन मन तुमच्या बाजूने काम करू लागतं, अडकलेली कामे सुटू लागतात, अचानक छोट्या छोट्या गोष्टींतून शुभ संकेत मिळतात, धनप्राप्तीचे मार्ग खुलू लागतात, नशीब तुमच्याकडे वळायला लागतं, हळूहळू पण नक्कीच. हे किती दिवस करायचं? फक्त सात दिवस. प्रामाणिकपणे करा. रोज रात्री झोपण्यापूर्वी पांघरून घेतल्यानंतर फोन बाजूला ठेवून माझं नशीब माझ्याच बाजूला आहे आणि उद्या माझ्यासाठी आणखी चांगलं येत आहे हे वाक्य मनातून म्हणा. काय बदल जाणवतात? पहिल्याच दिवशी मन हलकं होते, दुसऱ्या दिवशी उत्साह येतो, तिसऱ्या दिवशी सकारात्मक संकेत मिळतात आणि नंतर जीवनात हळूहळू सुधारणा जाणवू लागते.
हे वाक्य तुमचं नशीब बदलत नाही, हे तुम्हाला बदलतं आणि मग तुम्ही तुमचं नशीब बदलता. आपण संध्याकाळपासून झोपेपर्यंत अनेक विचार करतो. ताण, टेन्शन, चिंता, नकारात्मक ही सगळी ऊर्जा अवचेतन मनात शोषली जाते. कारण हे तुमच्या मनाला कृतज्ञतेची भावना देतं. कृतज्ञता तुमची नकारात्मक ऊर्जा लगेच कमी करते. अवचेतन मनाला उद्याबद्दल सकारात्मक सिग्नल मिळतो. हा सिग्नल विश्व तुमच्याकडे परत पाठवतं संधीच्या रूपाने. तुमच्या आयुष्यात चांगल्या गोष्टींचे दरवाजे उघडू लागतात. आज रात्रीपासून हे सुरू करा. फक्त एक वाक्य. जीवनावर मोठा परिणाम होतो. अशा आणखी आध्यात्मिक जीवनाबद्दल घडणाऱ्या गोष्टींसाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.